बघात या नि, न, निलेश राणे असेल नितेश राणे असेल किंवा नारायण राणे असेल या तो तिघ्याचे डोके खराब झालेले आहे गेल्या सहा महिन्यात जे परिस्थिती बघ बघतोय की यांना काय करायचे छत्रपती शिवाजी जे पुतला पडला बदलापूरमध्ये जे बलात्कार झाला आणि त्यामुळे जे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आमचे शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याच्या विरोधात एक वातावरण झाला त्याला कुठंतरी हे वातावरणला खाली करून नवीन काहीतरी यायला म्हणून हा प्रकार आहे आणि गृहमंत्री काय झोपतो का अरे या निलेश राहिल्यानं त्या अरे गांडीत त्याला ला, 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 लाट्या मारून त्याला आतापर्यंत अटक केला पाहिजे जर दुसरा कोणी असं बोलला असतं ना तर त्याला जेलची खाली असते आता काय झालं त्याच्याविरुद्ध दोन एफ आय आर दाखल झाले तो मोकळा फिरतो काय जावाये का तो सरकारचा त्याला हाणून रस्त्यावर मारून मारून त्याला पोलीस स्टेशन हात केलं पाहिजे या मताचा मी आणि असा मारायचं आहे की भविष्यात असा कोणी माणूस कोणत्याही धर्माविषयी बोललं बोलला नाही पाहिजे असा मारला पाहिजे पण आता का गृहमंत्री मला वाटतं की याच्या मागे गृहमंत्रीचा डोका तर नाही मला असा शंका येतो आणि याचा यांना माहीत आहे की तुमची सरकार येई नाही मानू नाही करतात ठीक आहे उद्या आमची सत्ताही उद्या त्या निलेशच्या गाणीवर लाथा मारून त्याला कसा हा करतो बघा तुम्ही